आता बऱ्याच केसमध्ये काय होतं की आपल्याला हा डो ओपनिंग किंवा ही जी दिशा ही चान्स भेटत नाही की आपण चूज करतो, कारण की आपल्याला तयार घर किंवा सेकंड हँड घर घ्यावं लागतं.
हां,
त्या केसमध्ये काय उपाय आहे की आपल्याकडे समजा हे निगेटिव्ह दिशेचं ओपनिंग आले तर मग आप- हम्म.
त्याला रेमेडीज करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, सगळ्यात आधी आपण एक एंट्रीबद्दल बोलूया की नैऋत्यची एंट्री ही कधीच नको.
हम्म, हम्म. ओके.
ॲक्च्युली ती ट्रीटेबल नाही असे भरपूर वास्तू कन्सल्टंट म्हणतात, पण मी त्याची ट्रीटमेंट करते.
बरोबर. ओके.
पण जे एक एकदम इझी आहे, जे बाकी लोक करू शकतात आणि ज्यांची साऊथ वेस्टची एंट्री असेल त्यांनी एकच काम करायचं की उंबरठा असतो आपला, उंबरठ्याला येलो कलरचं ऑइल पेंट किंवा
अच्छा. हम्म.
हे लावायचं.
पट्टी वगैरे ते तुम्ही करू शकता.
लावायचं. बरं.
येलो करून घ्यायचं आहे त्याला.
बरं.
आणि दर गुरुवारच्या गुरुवारी हळद, घराची प्युअर हळद पाहिजे.
बरं.
अच्छा.
हां, घरातली हळद पावडर, त्याच्यामध्ये कच्चं दूध, त्याचा लेप बनवायचा आणि दर गुरुवारी त्याच्यावर ते लेप लेप करायचा गुरुवारचे गुरुवारी.
बरं. लेप करायचा. बरं. बरं.
तर हे बघा, एकदम हंड्रेड पर्सेंट तर ती क्युअर होणार नाही, पण त्याचे जे खूप जास्त वाईट
नाही.
परिणाम
परिणाम आहेत ते कुठे ना कुठे
कमी होतं.
कमी होतो.
कमी होतील.
बरोबर.